साहित्य व साहित्य प्रकार, लेखक, कवी व टोपणनावे, स्काॅलरशिप व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त. लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap. प्रश्न पहिला, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? पर्याय एक वि वा शिरवाडकर, दोन वि स खांडेकर, तीन भालचंद्र नेमाडे, चार शिवाजी सावंत. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन वि स खांडेकर. प्रश्न दुसरा, मराठी भाषा गौरव दिन केव्हा साजरा केला जातो? पर्याय एक पंचवीस फेब्रुवारी, दोन सव्वीस फेब्रुवारी, तीन सत्तावीस फेब्रुवारी, चार अठ्ठावीस फेब्रुवारी. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन सत्तावीस फेब्रुवारी. प्रश्न तिसरा, वि वा शिरवाडकर यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? पर्याय एक कुसुमाग्रज, दोन गोविंदाग्रज, तीन केशवसुत, चार केशवकुमार. बरोबर उत्तर आहे पर्याय एक कुसुमाग्रज. प्रश्न चौथा, मराठी भाषेचे पाणिनी असे कोणाला म्हणतात? पर्याय एक बाळशास्त्री जांभेकर, दोन मुकुंदराज, तीन साने गुरुजी, चार दादोबा पांडुरंग तर्खडकर. बरोबर उत्तर आहे पर्याय चार दादोबा पांडुरंग तर्खडकर. प्रश्न पाचवा, महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा ही कोणाची साहित्यकृती आहे? पर्याय एक त्र्यंबक बापूजी ठोंबरे, दोन पांडुरंग सदाशिव साने, तीन राजा नीलकंठ बडे, चार राम गणेश गडकरी. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन राजा नीलकंठ बडे. प्रश्न सहावा, बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो हे गीत कोणी रचले? पर्याय एक पांडुरंग सदाशिव साने, दोन राजा बडे, तीन मृणालिनी जोशी, चार वि वा शिरवाडकर.
बरोबर उत्तर आहे पर्याय एक पांडुरंग सदाशिव साने. प्रश्न सातवा, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे हे गीत कोणी रचले आहे? पर्याय एक राजा बडे, दोन सुरेश भट, तीन साने गुरुजी, चार बालकवी. बरोबर उत्तर आहे पर्याय चार बालकवी. प्रश्न आठवा, कोणत्या संतांचे अभंग शीख धर्मग्रंथात आढळतात? पर्याय एक संत तुकाराम, दोन संत रामदास, तीन संत नामदेव, चार संत एकनाथ. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन संत नामदेव. प्रश्न नववा, यमुना पर्यटन या सामाजिक कादंबरीचे लेखक कोण आहेत? पर्याय एक बाळशास्त्री जांभेकर, दोन बाबा पदमनजी, तीन दादोबा पांडुरंग तर्खडकर, चार रघुनाथ पंडित. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन बाबा पदमनजी. प्रश्न दहावा, प्रेम संन्यास, पुण्यप्रभाव, एकच प्याला या नाटकांचे नाटककार कोण आहेत? पर्याय एक गोविंद बल्लाळ देवळ, दोन विश्राम बेडेकर, तीन राम गणेश गडकरी, चार प्र के अत्रे. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन राम गणेश गडकरी. प्रश्न अकरावा, ग्रेस या टोपण नावाने लेखन करणारे साहित्यिक कोण? पर्याय एक ईश्व यशवंत दिनकर पेंढारकर, दोन माणिक शंकर गोडघाटे, तीन विष्णुशास्त्री चिपळूणकर, चार प्रल्हाद केशव अत्रे. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन माणिक शंकर गोडघाटे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.